नमस्कार सर्व रसिक बंधू भगिनींना, मी Shantaram Bankar YouTube channel आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपणासाठी एक सुंदरशी गवळण नोटेशनसाठी घेण्यात आलेली आहे. तरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज मित्रांनो, आज एक वाजवण्यासाठी एक नवीन मशीन आपण यासाठी आणलेली आहे. एवढ्या दिवस नव्हती माझ्याकडं, त्याच्यामुळं मला दुसरीकडून जरा सपोर्ट घ्यावा लागायचा, पण आज ही मशीन आणलेली आहे. तरी थोडासा तालामध्ये इकडे तिकडे होण्याची शक्यता आहे, कारण एवढं मला काही त्यातलं माहीत नाही आहे, पण ते आपण जरा समजून घेताल अशी अपेक्षा करतो. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बाजाराला चला साऱ्या मिळून, बाजाराला चला साऱ्या मिळून, तुग चंद्रावळी तुग चाफेकळी, तुग चंद्रावळी तुग चाफेकळी, कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, चला बाई चला, कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायचं आलं माझ्या मनी, बाजाराला जायचं आलं माझ्या मनी, डोईवर घेतलं लाकड आणि लोणी, डोईवर घेतलं लाकड आणि लोणी, तुग चंद्रावळी तुग चाफेकळी, तुग चंद्रावळी तुग चाफेकळी, कुठ गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठ गेली राधा सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. बाजाराला जायचा केला मी थाट, बाजाराला जायचा केला मी थाट, डोईवर घेतला दह्याचा माठ, डोईवर घेतला मी दह्याचा माठ. बाजाराला जायचा केला मी थाट, बाजाराला जायचा केला मी थाट, डोईवर घेतला मी दह्याचा माठ, डोईवर घेतला मी दह्याचा माठ. चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, चल ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. एका जनार्दनी गवळ्याच्या पोरी, एका जनार्दनी गवळ्याच्या पोरी, दही दूध घेऊन जाते मथुरे बाजारी, दही दूध घेऊन जाते मथुरे बाजारी. दही दूध जाते मथुरे बाजारी. एका जनार्दनी गवळ्याच्या पोरी, दही दूध घेऊन जाते मथुरे बाजारी. तू ग चंद्रावळी तू ग चाफेकळी, तू ग चंद्रावळी तू ग चाफेकळी. कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी. चला बाई चला, कुठं गेली राधा एवढ्या सकाळी सकाळी.